जीवनात यशस्वी होण्यासाठी जिद्द, चिकाटी, सातत्य आणि कष्टाची नितांत आवश्यकता असते. सकारात्मक दृष्टी आणि चांगले संस्कार अंगी बाळगल्यास आपल्या जीवनावर दूरगामी परिणाम दिसून येतात, असं प्रतिपादन विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी केलं. गडहिंग्लज इथं झालेल्या 10वी गुणवंत सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लज शहरातील जागृती हायस्कूलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. उद्योजक उमेश खानापुरे प्रमुख पाहुणे होते. विजयकुमार चौगुले यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला तर मन, मनगट आणि मेंदू ही यशाची त्रिसूत्री आहे. कष्टाची जोड देऊन आयुष्य सुखकर करा. आई वडील आणि शिक्षकांशी विनम्रतेनं वागून मोठ्यांना मान सन्मान द्या, असं उमेश खानापुरे यांनी सांगितलं. SSC March 2024 मधील गुणवंत विद्यार्थी वेदांत काळे, संजना पाटील, साहिल मोरे, स्फूर्ती यरनाळे, शंभूराजे पाटील, निधी देसाई, गौरी पाटील या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सचिव ॲडव्होकेट BG Bhoski, प्राचार्य दत्ता पाटील, उपमुख्याध्यापक उमेश सावंत, सुधाकर शिंदे, श्रीरंग तांबे, शारदा अजरी, प्राध्यापक विद्या पन्हाळे, बाळासाहेब कुंभार, शिवाजी अनावरे, प्राध्यापक रमेश पाटील, विलास शिंदे, प्राध्यापिका स्वाती क्षीरसागर, सदानंद फुटाणे, गीता पाटील, कल्पना शिंदे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.